जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरात नवरात्रीच्या पावन पर्वाचे औचित्य साधून हिंदू सेवा सहाय्य समितीच्या आणि लताई आरोग्यधाम यांच्या संयुक्त विद्यमाने 109 कन्यांचे कन्यापूजन व कन्याभोजन, वैदिक मंत्र घोषात कन्यांच्या नेत्रदीपक पूजन सोहळा संपन्न. कन्यांच्या नेत्रात देवीभाव तर पूजकांचा नेत्रात भावाश्रू तरले. नंदुरबार शहरात नवरात्रीच्या पावन पर्वाचे औचित्य साधत येथील हिंदू सेवा सहाय्य समिती आणि लताई आरोग्य धाम यांच्या संयुक्त विद्यमाने 109 कन्यांचे कन्यापूजन करून कन्याभोजन देण्यात आले. तसेच कपडे, शालेय साहित्य भेट म्हणून मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी कन्यांच्या नेत्रात देवीभाव तर पूजकांचा नेत्रात भावाश्रू असा नेत्रदीपक सोहळा पार पडला. पुढील वर्षी भूतकाळात झाला नसेल असा कन्यापूजन सोहळा करणार, असे हिंदू सेवा सहाय्य समितीचे डॉक्टर नरेंद्र पाटील यांनी जाहीर केले. मोठा मारुती मंदिर सभागृहात आयोजित कन्यापूजनाची सुरुवात श्री दुर्गामातेचा महाआरतीने करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे भागवतकार हभप अविनाश महाराज जोशी, राजेश परदेशी, डॉक्टर त्र्यंबक पाटील, डॉक्टर धर्मेंद्र जैन, डॉक्टर प्रीती ठाकरे, डॉक्टर सीमा जैन, शाखा व्यवस्थापक सागर बारोटे, विलास जोशी महाराज, हभप राजेंद्र कुलकर्णी, पंडित रवींद्र पाठक, नरेंद्र थेटे गुरुजी, जया जैन, केंद्र प्रमुख नाईक उपस्थित होते. नगरपालिका शाळेतील 109 कन्यांचे कन्यापूजन मान्यवर आणि यजमान यांच्या हस्ते करण्यात आले. कन्यापूजनात सर्व कन्यांचे वैदिक मंत्र घोषात पाद्यपूजन करून विधिवत पूजन करण्यात आले. यानंतर सर्व 109 कन्यांना नवीन कपडे, शालेय उपयोगी भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. प्रास्ताविकातून हिंदू सेवा सहाय्य समितीचे डॉक्टर नरेंद्र पाटील यांनी नवरात्रीत कन्यापूजन करण्याचे महत्त्व विशद करून पुढच्या वर्षाचे कन्यापूजन भूतकाळात कधीही झाले नसेल असे करणार असल्याचे जाहीर केले. डॉक्टर प्रीती ठाकरे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, स्त्रियांचा सन्मान दररोज केला पाहिजे, तेही कन्यापूजन इतकेच पुण्य त्यातून मिळेल. मुलींना स्वसंरक्षण प्रशिक्षण देण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी वंदनीय उपस्थिती लाभलेले अविनाश जोशी महाराज यांनी आशीर्वचनात सांगितले की, घरी पूजनासाठी 9 कुमारिका मिळत नाही, पण येथे दरवर्षी 109 कन्यांचे पूजन करण्याचे सौभाग्य हिंदू सेवा सहाय्य समितीमुळे सर्वांना मिळते. नारी ही शक्तिस्वरूप आहे, दररोज शक्तीची उपासना केली पाहिजे. नवरात्रीत कन्यापूजनाचे महत्त्व यावेळी त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमात संघटनेची प्रार्थना जागृती पाटील हिने केली. वैदिक मंत्रघोष अविनाश महाराज जोशी, महाआरती विलास महाराज जोशी, सूत्रसंचालन राजू चौधरी यांनी, तर आभार विनायक राजपूत यांनी व्यक्त केले. कन्यापूजन सोहळ्याची सांगता महिषासुरमर्दिनी स्तोत्र म्हणत 109 कन्यांवर पुष्पवृष्टी करून करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी हिंदू सेवा सहाय्य समितीचे धर्मसेवक आणि लताई आरोग्यधामचे विश्वस्त यांनी परिश्रम घेतले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.